जेवताना तोंडाची चव वाढवणारं असं मस्तपैकी कैरीचं आपण लोणचं तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान खार तयार झालेला आहे आणि कैरीच्या फोडी पण मस्तपैकी छान आपण मसाला लावून लोणचं तयार केलेलं आहे. एवढं मैत्रिणींनो मस्त आपण कैरीचं लोणचं बनवलेलं आहे चटकदार. कैरी घेतल्यानंतर पाण्यात टाकून ठेवायची, असं बुडेपर्यंत पाणी ठेवायचं आणि गार होऊ द्यायची आणि मग स्वच्छ पुसून घ्यायचं आपल्याला. 4 किलो कैरी घेतलेली आपण इथे. कैरी इथे मार्केटला घेऊन मावशीकडनं फोडून घेतो, जिथे कैरी घेतली तिथेच. बाजारातनं आपण कैरी घरी घेऊन आलो. आता या कैरीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी आपण इथे चाळणीत टाकून घेऊया. आता रुमाल घ्यायचा आणि रुमालाने एक एक कैरीची फोड आपल्याला ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. हे बघा, असं पुसून पुसून एका भांड्यात टाकून घ्यायचं. जी घाण लागलेली असते ती काढून घ्यायची. कैरीच्या फोडी आपल्या आता सगळ्या पुसून झालेल्या आहे. आता काय करायचं, आपण त्याच्यात 4 चमचे आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ आणि आपल्याला हळद लावून ठेवायचं आहे आणि हळद पण टाकून घ्यायची आहे, म्हणजे लोणचं आपलं वर्षभर छान असतं. 2 चमचे आपण इथे हळद टाकून घेतले, 4 चमचे आपण इथे मीठ टाकून घेतले आणि हे सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ लावल्यामुळे काय होतं ना, आपलं लोणचं वर्षभर खराब होत नाही आणि कैरीत जे पाणी असतं ना, मीठ लावल्यामुळे ते पाणी सगळं निघून जातं आणि हळदमुळे निर्जंतुक आपल्या लोणच्याच्या फोडी होतात, लोणचं खराब होत नाही, वर्षभर बुरशी लागत नाही. त्याच्यासाठी हळद आणि मीठ लावायचं आणि एक पूर्ण दिवस आपण असंच मीठ हळद लावून राहू देणार आहोत. आता पूर्ण कैरीला आपण हळद मीठ लावून ठेवलेलं आहे. आता वरती एक झाकण ठेवायचं आणि पूर्ण दिवस आपण राहू देऊ, नंतर पाणी काढूया चाळणीत काढून. तर काल संध्याकाळी आपण हिला मीठ लावलं होतं, मीठ आणि हळद. तर तुम्हाला दाखवतो मी पाणी किती सुटलेलं आहे आता बघा. तर पूर्ण रात्रभर आपण राहू दिलेलं, हळद मीठ लावून झाकून ठेवून दिलं आणि आता आपण पाणी काढून घेऊया. तर एक चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यात आपण कैरी ओतून घेऊया.
हे बघा किती पाणी निघाले, तुम्ही बघू शकता. तर कैरीमध्ये खूप पाणी असतं, त्याच्यामुळे लोणचं वर्षभर टिकत नाही आणि खराब होतं. आणि आमच्याकडे नाशिकला गार वातावरण असल्यामुळे हेच कारण असतं की लोणचं खराब होतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीने हे बघा किती पाणी बघा अजूनसुद्धा कैरीमध्ये. आता हे पाणी निथरू द्यायचं आणि आपल्याला छान मस्त 5-6 तास कैरी एक तर कोवळं ऊन असेल त्याच्यात वाळून घ्या, पण आता सध्या पाऊस येतोय, ऊन वगैरे नाही आहे, तर मी हवेतच वाळवणार आहे फॅनमध्ये. हे बघा आता निथरू देऊ पाणी आणि मस्तपैकी एका कपड्यावर आपण सगळं ह्या कैरी पसरून घेणार आहोत फोडी. इथे आपण बेडशीटवरच संपूर्ण कैरीच्या फोडी आता पसरून घेतलेल्या आहे. घरातच फॅनमध्ये मी आता वाळवून घेणार आहे 5-6 तास. आणि कैरी कोरडी झाली का मग मस्तपैकी आपण खार बनवूया. तर आपली कैरी वाळते, 2-3 तास झालेले कैरी वाळायला टाकून. तर आपण आता खार तयार करून घेऊ, म्हणजे मसाला तयार करून घेऊ. त्याच्यासाठी इथे मी काय काय घेतले तुम्हाला सांगते. इथे पोहे खायचे 2 चमचे आपण लवंग घेतलेले, 2 चमचे आपण मिरे घेतलेले, नंतर 2 चमचे आपण मेथी घेतली. मेथी जास्त नाही टाकावं लागत म्हणून कमी प्रमाणे आहे. आणि नंतर 1 वाटी धने घेतले, 1 वाटी बडीशोप आणि एक मोठी वाटी त्याच्यापेक्षा या ज्या वाट्या आहेत ना याच्यापेक्षा एक मोठी वाटी आपण लाल चटणी घेतलेली, नवीन दळलेली ह्या वर्षाची, आणि आताची दळलेली नवीन हळद पण घेतली आपण अर्धी वाटी. 2 दालचिनीचे तुकडे घेतले, 1 सुंठाचा तुकडा आणि 7-8 आपण हिरवी विलायची घेतलेली आहे. आणि अर्धा किलो आपण मोहरीची डाळ घेतलेली आहे. 4 किलोसाठी तुम्हाला हे प्रमाण सांगते मी सगळं. आणि 2 वाटे आपण इथे मीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे आपण इथे हिंग घेतलेलं आहे. तर हे सगळं आपल्याला आता काय करायचं आहे, थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे जाळायचं वगैरे नाही, फक्त चटका द्यायचा आहे कढईत टाकून. कसं असतं पावसाळ्याचं वातावरण आहे सध्या, थोडं वातडपणा असतो, त्यासाठी आपण हे भाजून घेतो आहे आणि लोणचंही खराब होत नाही म्हणून काळजी घ्यायची. तर आता सगळ्यात आधी आपण इथे खडा मसाला आपण भाजून घेऊया कढईमध्ये. म्हणजे जो ओला असतो, मॉइश्चर असतं ते निघून जातं, त्याच्यामुळे हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे आपण 2 चमचा मेथी घेतली ना, तर 1 चमचा आपल्याला भाजण्यात घ्यायची आणि 1 चमचा आपण ज्यावेळेस तेल गरम करू ना त्यावेळेस आपल्याला त्याच्यात टाकायची ती. तर हे ना आपल्याला सगळं कमी गॅसवर छान मस्त भाजून घ्यायचं आहे.
आता हे कमी गॅसवर आपण मस्तपैकी छान भाजून घेतले. आता हे काढून घेऊया. एका ताटात पसरून ठेवायचं आणि गार होऊ द्यायचं, मगच दळायचं आपल्याला. आता आपण मोहरीची डाळ पण भाजून घेऊया. आता खानदेशात आहे ना असं भाजत नाही, डायरेक्ट लोणचं बनवण्यासाठी रेडीमेड वस्तू आणल्या की लगेच दळून करतात. पण आमच्याकडे नाशिकला आहे ना गारवा खूप असतो, त्याच्यामुळे लोणचं खराब होतं, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही हे भाजून घेतो. आणि ऊनही पडत नाही सध्या पावसाळा असल्यामुळे, त्याच्यामुळे भाजावं लागतं. नाहीतर तुमच्याकडे ऊन वगैरे असेल तर उन्हात थोडं ठेवून द्या, 2-3 तास, काही भाजायची वगैरे गरज नाही. आता याला पण आहे ना डाळीला कमी गॅसवर छान मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. हे बघा, डाळ आपण मस्तपैकी कमी गॅसवर छान भाजून घेतलेली आहे ते बघा, म्हणजे त्याच्यातलाही ओला काढून घ्यायचा. आता डाळ काढून घेऊया आपण. आता डाळही काढून घेऊया आणि ही पण आपल्याला गार होऊ द्यायची ताटामध्येच. आता मीठही आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. इथे आपण 2 वाटी मीठ घेतलेलं आहे. मीठही आपलं भाजून झालेलं आहे. आता काय करायचं, आपण गॅस बंद करूया आणि कढईमध्येच मीठ राहू द्यायचं. तोपर्यंत आपण हे बाकीचं आता हे खडे मसाले सगळं लवंग मिरे आपण दळलेलं आहे आणि डाळ हे पण आपल्याला दळून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त बारीक नाही दळायचं, असं मीडियम दळून घ्यायचं. तुम्हाला दाखवते मी. आता धने लवंग मिरे बडीशोप आपण आता हे सगळं वाटून घेऊया. हे बघा, असं दळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे काढून घेऊ. आता डाळ पण आपल्याला दळून घ्यायची. डाळ आपल्याला जास्त बारीक नाही दळायचं आहे. आता आपलं लवंग मिरे धने बडीशोप दळलं गेले, डाळ दळली गेली. आता आपण काय दळणार आहोत, इथे गावठी लसूण घेतला आहे मी, 9-10 कांड्या घेतल्या त्या निवडून घेतलेलं आहे. तर लसणाचं तिखट तयार करायचं आहे आपल्याला. तर असं जर तिखट तुम्ही टाकलं ना चटणी तयार करून लसणाची, तर लोणचाला खूप छान चव होते. तर खानदेशात असंच करतात. तर इथे मी आता एक मूठ लसूण याच्यात टाकणार आहे आणि बाकीचं आपण ठेचून टाकणार आहोत. आता हा राहू देऊ आपण बाकीचं. आणि आता ही चटणी आपण आता फिरून घेऊया, बारीक करून घेऊया. तर हे बघा, आपलं इथे मस्तपैकी लसणाची चटणी तयार झालेली. ही चटणी तुम्ही भाकरीवर पोळीवर खाऊन बघा, खूप टेस्टी लागते. याच्यात फक्त मीठ टाकायचं, मस्तपैकी तेल टाकायचं आणि सोबत लोणचं आणि बाजरीची भाकरी, आहा झक्कास लागतं एकदम. आता आपण मोठी परात घेतलेली, त्याच्यात आता हे सगळं टाकून घेऊया.
आता आपल्याला पूर्ण राऊंड करून घेऊया आपण असं. तर इथे मोहरीची डाळ आपली टाकून झाली होती. आता इथे आपण मीठ टाकून घेऊया. इथे आपण काही डिझाईन वगैरे तयार करत नाही, तुम्हाला दाखवते की आपल्याला फोडणी देताना कसं काय काय आपल्याला तळून घ्यायचं आहे आता. आणि आता हे जे खडे मसाले आहेत हे टाकून घेऊया, म्हणजे छान मस्त तेल टाकल्यावर त्याचा सुगंध पण खूप छान येतो. आता याच्यातच आपल्याला ही लाल चटणी पण टाकून घ्यायची. तर आपण आता ही हळद पण टाकून घेऊया. तर 4 किलोसाठी इथे आपण 1.5 लिटर आहे ना तेल घेतलेलं आहे आणि तेल आहे ना आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि आता लसूण आहे ना थोडं आपल्याला असं जाडसर ठेचून घ्यायचं आहे, असं जास्त बारीक वगैरे नाही करायचं. आपलं चांगलं उकळलेलं आहे बघा, गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि मग तेल थोडं आपण कोमट होऊ देऊ आणि मग मसाल्यावर टाकूया. सगळ्यात आधी आपल्याला मेथी टाकून घ्यायची आहे. आता याच्यावर आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे आणि हा लसूण आपण ठेचून घेतला आहे तो टाकून घेऊया. त्याच्यावर आता हे सगळ्यात आधी तेल टाकून घेऊया. लसूण छान तळला गेला पाहिजे. म्हणजे लोणचं खराब होत नाही, बुरशी लागत नाही. तसं सगळीकडे आपल्याला हे तेल टाकून घ्यायचं आहे. आता डाळीवर वगैरे सगळीकडे टाकून घेऊया, म्हणजे मसाला छान तळलाही जातो आणि लोणचे टिकतं. हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया.
काय छान मस्त वास येतोय घरामध्ये. हा, हे बघा, पूर्ण मसाल्यात आपण आता तेल मिक्स करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता कलर आताच किती सुंदर दिसतोय. आता आपल्याला हा खार आहे ना, म्हणजे मसाला पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे. 2 तास ठेवलं तरी चालेल, तास 2 तास आपल्या फोडी वाळतातच आहे. आणि त्याच्यानंतर आपण मग याच्यामध्ये फोडी मिक्स करूया. आता हा खार गार होऊ देऊ आपण मस्तपैकी, रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं. इथे आपण तवा गरम करून या मिरच्या आहेत ना गरम करून घेतल्या आहे. हे आपण लोणचंमध्ये टाकणार आहोत. फक्त कडक होण्यासाठी ते आपण टाकून घेतलं आहे गरम तव्यावर. पण आहे ना फॅनमध्ये छान मस्तपैकी गार होऊ दिलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, आपण एका ताटामध्ये ना फोडी टाकून घेतलेल्या आहे, त्याच्यात हा खार टाकून घेऊया, कारण सगळ्या फोडींना एकाच वेळेस नाही लागणार, थोडं थोडं लावून घेऊया आपण आणि मिक्स करून घ्यायचं. हाताने करू शकतात, बघू आपण आता चमच्याच्या सहाय्याने करून बघूया. हे बघा, असं आता सगळ्या फोडींना लावून घ्यायचं आहे. बघा कलर किती सुंदर दिसतोय. अजून तर लोणचं मुरायचं आहे आपलं. आता एका पातेल्यात आपण हे सगळं मिक्स करून करून टाकून घेऊया. आता लाल मिरच्या आपण टाकून घेतल्या आहे, त्यांना मिक्स करून घेऊया. मुरल्यावर छान लागतं ते, लगेच टाकून घ्यायचं. आता हे लोणचंमध्ये आपण टाकून घेऊया सगळं मिरच्या पण. त्याला आपण संपूर्ण कैरीला मसाला लावून घेतला आहे, मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, बरणीत टाकून घ्यायचं आहे लोणचं. बरणी ते आपण घासून वाळून घेतलेली आहे, कोरडी करून घेतली छान मस्त. आता पूर्ण लोणच्याच्या फोडी आता याच्यात टाकून घेऊया हे सगळं. तर बघा आपण काल मस्तपैकी लोणचं भरून दिलं होतं बरणीमध्ये. तर काल अजिबात तेल दिसत नव्हतं वरती, पण आज बघा किती छान तेल आलेलं आहे मस्तपैकी. अजून तर लोणचं मुरायचं आहे, पण बघा कलर किती छान सुंदर आलेला आहे आणि चवही खूप छान लागते मग मुरल्यावर. तरी आम्ही आज खाऊन बघितलं, मस्त झालेलं आहे लोणचं. अगदी परफेक्ट प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे मी, 4 किलो कैरीसाठी किती घ्यायचं, चटणी मीठ सगळं सांगितलेलं आहे व्यवस्थित.
तर एक करायचं, लोणचं आपण बरणीत भरल्यानंतर कोरडा चमचा घ्यायचा, कोरड्या चमच्यानेच लोणचं हलवायचं आणि बारीक कपडा असतो ना तो बांधायचा, पॅक झाकण ठेवायचं वगैरे नाही आणि त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि रोज हलवायचं. हलवल्यामुळे ते खालीवर पूर्ण मसाला कैरीच्या फोडींना लागतो. आणि तेल आहे ना कैरीच्या फोडींच्या वरतीच पाहिजे, असं वरती तेल आलेलं पाहिजे, म्हणजे लोणचं खराब होत नाही. तुम्हाला मी आता काढूनही दाखवते. किती सुंदर दिसतंय आपलं लोणचं, होतंय ना खायचं पण. मस्तपैकी छान लोणचं तयार केलेलं आहे आपण कैरीचं. तेलही मस्त छान सुटलेलं आहे त्याला. आणि लाल मिरच्या आहेत ना या मुरावल्यावर खूप छान लागतात, माझ्या मिस्टरांना फार आवडतात या. बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर पण ते तेल टाकून खातात. मग लोणच्याची फोड घ्यायची कैरीची, मिरची पण घ्यायची आणि त्याच्यावर तेल टाकून खातात, ते आवडतं त्यांना म्हणून मी टाकलेलं आहे.
असं कॉटनचा कपडा बांधून ठेवायचा बरणीला आणि वरून एक चाळणी ठेवायची, पॅक झाकण वगैरे ठेवायचं नाही. माझ्या मैत्रिणीनं तुम्हाला कैरीच्या लोणच्याची रेसिपी आवडली का? मस्तपैकी चटकदार इथे आपण लोणचं बनवलेलं आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या चॅनलला न्यू भेट दिली असेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.